जेवल्या भारी वाटलं का?
काय बेताय चला का?
वैभव दादा तू ऐसवी, मला वाटलं सर आलं.
अरे सराला कसलं बेताय, आमच्या टायमाला सर आम्हाला बेत होत.
खरंच काय?
होय. ए उठ बाजून सर माझ्या जागेवर.
काय सांगतोयस, मला काय पटत नाही.
अरे होय खरंच, त्या टायमाला माझी बॉडी लय होती. मापटे सरला मी असा बोटावर फिरवत होतो.
काय सांगतोयस?
होय, त्या टायमाला का नाही चार चार पाच पाच हजार जोर बैठक मारत होतो नुसत्या बोटावर.
खरंच काय?
होय, सपनात. हा म्हणजे सपनात सुद्धा विचार केला नसेल अशी माझी बॉडी होती. आर्नॉल्ड शाळगावकर बॉडी होती माझी.
ऑर्नॉल्ड श्वार्झनेगर म्हणायचं आहे काय तुला?
हा तीच तीच आर्नॉल्ड श्वार्झनेगर. त्याचं पहिलं आडनाव शाळगावकरच होतं, पण ते एकदा स्पर्धेसाठी अमेरिकेला गेला आणि तिथंच लगीन करून स्थायिक झाला. त्याला म्हणत होतो लगीन करू नको,
पण त्याचं वय साठ वर्ष असेल, तुझं एवढं कमी कसं काय रे?
त्या अमेरिकेत महागाई जास्त असत्या, तिथं जशी पैशाची किंमत वाढत जात्या तशी माणसाची किंमत पण आपल्यापेक्षा वाढत जात्या, म्हणून वयातला फरक पडला.
असा आहे.
हा
पण मला एक कळना, असं कसं असेल?
पटना काय तुला? जातो करला मी.
पटतंय, बस.
हा
वैभव दादा, तुझ्या आधीच्या बॉडीचा फोटो दाखव की आम्हाला.
खोटं वाटतंय काय तुम्हाला?
नाही नाही, बस पटतंय.
बरं दाखवतो फोटो, हे बघा.
आईच्या गावात कसली बॉडी.
पण आता एवढी वाढल्या कशाने बॉडी?
अरे बुरट्या, आता कसं पाराव बसायला लागलो मी, व्यायामाकडे दुर्लक्ष झालंय माझं, त्यामुळे वाढल्या बॉडी. पण मी व्यायाम चालू केला का नाही, अडीच तीन दिवसात पहिल्यागत बॉडी होती.
मला तर वाटतोय ह्यो फोटो एडिट केलाय.
अरे बुरट्या, कशाला पोरासनी कन्फ्युज करतोय? नाही एडिट केलेला, माझीच बॉडी.
होय, किती वाजले बघा, फुटाणे सराचा तास आहे आता.
कुणाचा?
फुटाणे सराचा.
आयला काय काय नवीन सर येते ती. पहिला होता मापटे सर, परत आला चिरमुरे सर, आणि आता फुटाणे सर. त्यात फरसाणा आणि चिचच पाणी टाकलं का नाही, भेळच होत्या बघा. <laughs> बरं जावा जावा, मला जरा झोप काढू दे. Good night, sweet dream, take care.
चला
जावा.
बरं पोरानं, मी डाळीपासून चित्र काढून आणाय सांगितलेलं, कुणी कुणी आणलंय?
सर मी आणलंय.
शाबास शिंदे, आणि इकडे बघूया. अरे काय रे, अरे कबूतर कमी नाही, कोंबडी जास्त वाटते मला.
कबूतर आहे.
अय हसू नका, त्यानं निदान तेवढं तर केलंय, तुम्ही काहीच केलेलं नाही. उद्या येताना सगळ्यांनी असलं डाळीचं करून आणायचं. आता मी शेप काढून दाखवतो, त्याच्यावर डाळी चिटकून आणायच्या. ऐ शिराज, खुर्ची जरा तिकडे ठेव रे. ये असं काहीतरी काढून आणायचं बघा, पक्षी सारखं. अरे इकडे ठेव की जरा खुर्ची. परत असं सफरचंद वगैरे आणायचं बघा. ए काढ खुर्ची बाबा.
काय सर सारखं काम लावतंय या.
अय शिर्या, ठेव की तिकडे लांब एकदाच खुर्ची, म्हणजे सर तीन डाव सांगायचं नाही.
परत ही असं घर बीर काहीतरी काढायचं आणि त्याच्यावर सगळे डाळे चिटकून आणायच्या. काय आहे काय? अरे शिंदे, तुला खुर्ची कुठे ठेवायला सांगितलेली?
तीन डाव सांगताय म्हणून लांब ठेवली.
अरे पण पडलो की मी.
तुम्हाला बघून बसा येत नाही मग.
अरे कोण आहे रे तो मास्तर डाळीचा व्यापारी?
डाळीचा व्यापारी का हो मामा?
अरे शाळेत मुलांना डाळी देते ती का मुलांच्याकडे डाळी मागून घेते ती?
का काय झालं?
आम्ही करता आमटी कशाची करायची, कालवण कशाचं करायचं? किलो किलो भर डाळ तुम्ही शाळेत मागताय, बायको म्हणत्या डाळ आणा, पैसे काय झाडाला लागतात काय?
केलं वर डाळ?
होय शिर्या, तोच काय तो मास्तर?
काय बाप्पा? होय.
काय मास्तर, एवढी डाळ कशाला लागते शाळेत? का बाजारात नेऊन निघताय काय?
ऐ श्रिया, अरे किलो वर डाळीचं काय केलंस तू?
अहो पक्षी करताना चुकलं का नाही, डाळ टाकून द्या तुम्ही.
अर बर मामा, हे बघा, मी हे फक्त पक्षी करायपुरती डाळ मागितलेली.
भरती जाऊ दे, आमटी करायला आणलेली डाळ कुठे गेल्या म्हणते बायको, आमटी कशाची करू सांच्याला?
ए आता ही शंभर रुपये घ्यायची डाळ आणा जावा, कालवण करा जावा तिथे. माझ्या खिशाला बुरदून बसला. अय थांबा, आणि ही कोंबडी पण नाही, याचं बी करा कालवण. आणि बाकीच्याने आणलं नाही त्याबद्दल उपकार झाला माझ्या.
सर, मी आणू का उद्या डाळीचा पक्षी?
काय का बस, काय आणायचं नाही कुणी. बरं आता मी फळ्यावर एक भूमिती आकार काढतो, तसलं तुम्ही त्याचं नाव सांगायचं काय काढतोय ते, कळलं का? अरे तू कशाला उभा आहेस? काय माझं थोबड बघतो का? बस की खाली. तर पोरानं, आता मी जे फळ्यावर एक आकार काढलाय तो भूमिती मधला आकार आहे, त्याला काय म्हणते त्याचं नाव सांगा तुम्ही.
गोल भोपळा.
अरे भोपळ्याने याला तिरकोण मानते. आईला मी तर आता तिरकून काढलेला. बरं ठीक आहे, आता मी आकार काढतो बघा. आता मी जो फळ्यावर आकार काढलाय त्याला काय म्हणते ती तुम्ही सांगा, आणि कोण चुकला तर त्याला छडीनं फोडूनच काढतो बघा. काय आहे ते सांगा फळ्यावर.
षटकोन.
अरे षटकोन नाही, ती चौकोन आहे, चार बाजून चार कोण.
सर, सहा बाजू आहेत त्याला.
अरे सांगू ना चार. हे आईला इथं काहीतरी वेगळं दिसतंय मला, भूत बीत नाही ना काय त्या. बर ती सगळं जाऊ दे, आता मी तुम्हाला एक साधा सिंपल आकार काढतो का. आता जो फळ्यावर मी आकार काढलाय त्या आकाराला काय म्हणते सांगा. आता कोणी चकला तर लय फोडून काढणार आहे बघा, असं फोडणार ना तर बासच. काय आहे सांग रे.
त्रिकोण.
अरे ते कोण कुठे एक गोल आहे, मगाशी म्हणलं की गोल भोपळा, हे काय? अरे आईला इथं भूत आहे का काय? इथं बहुतेक भूत दिसतंय. बरोबर राहिलेलं उद्या बघू, शाळा सुटली जावा घरला. आईला मी गोल काढलेला त्रिकोणी कसा होतोय मला बघायचं एकदा. आईला इथं भूत आहे बहुतेक, पळा.
चला टोमॅटो घ्या, टोमॅटो दोन रुपये किलो.
मास्तर, रानात बिबट्या सुटलाय.
खरंच काय?
हा मग.
या आईला या रानातल्या लाईटी पण बाबा दिवसा जाते त्या रातच्या असते त्या. मला तर लय वैताग आलाय रात्रीच्या उसाला पाणी पाजा येऊन येऊन. हे, हे. आईला या कुत्र्यानं काय झालंय रातचं भुकायला?
रानात बिबट्या सुटलाय.
आईला बिबट्या बिबट्या सुटलाय म्हणून तर कुत्री भुकत नसतील लोका. असू दे की बिबट्या, काय खातोय मला बिबट्या? काय वाघ लागून गेलाय बिबट्या म्हणजे? या आईला बिबट्या पण लोकांनी खातो काय? त्याला इथनं जाऊया बाबा. येवानी कुठला आवाज आला?
हा मास्तर, भुताईची भूत तुमच्या रानात.
हे, मी रोज पाणी पाजा जातोय उसाला, मला कसं दिसलं नाही भूत?
दिसल दिसल लय लवकर.
आईला त्या म्हाताऱ्याने सांगितलं तसलं भूत तर नसतील लोक इथं. रातचं उसाला पाणी पाजायला येऊन लय मोठी चूक केली मी. आता ऊस वाळला तरी चालेल पण रात्रीच्या ऊसाला पाणी पाजा येणार नाही मी. देवा वाचे मला. देवा, देवा. आया, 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 आया.
<laughs> ए बाबानू, फुटाणे सर लय जोरात भेलो होता आता.
टरारा फाटल्या सराची लेका.
होय <laughs> चला आता.
हॅलो मुख्याध्यापक सर, मी काही आज शाळेला येत नाही बघा. तापन फणफणायला लागलोय मी. माझ्या अंग आंबोळी टाकली तरी सुद्धा शिजायला असलं तापलोय मी.
बर बर, उद्या या मग.
सर एवढं बिल का वाटलं नव्हते.
मग काय तर फुटाणे सराला तापच भरलाय.
पण काय पण म्हणा, रात्री लय मजा आली. वैभव दादा, तुमचा प्लॅन लय भारी होता. शाळेतलं फळ्यावरच बघून आधीच सर बेली आले.
होय, आणि रात्री तर सर एवढं भेलो होतं का नाही, हापकीच खाल्ली सरानं. वाईच कमी नाही तर सराला अटॅक आला असता.
आता तुला अटॅक येते बघ.
होय फुटाणे सर या की.
या की तुम्हाला दाखल झालं.